हाय, कश काय मंडळी, कशा आहात? तर बरेच दिवस झाला माझा ब्लॉग येत नाही, टाईम नसल्या कारणाने. तर आज वाजलेले आहेत घड्याळामध्ये 3:45 आणि आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर तुम्हाला वाटत असेल बाहेर म्हणजे कुठे, तर आम्ही चाललो आदमापूरला बाळूमामाच्या दर्शनाला. सगळे इकडे तयार आहेत, मेंच पप्पा आवरतात आहे आणि सगळं भरून वगैरे झालंय आमचे कपडे बिपडे.
हाय.
आणि इथं स्नॅक्स भरलाय सगळं, खाऊची पिशवी एवढी, पाण्याचे बॉटल, पराठे वगैरे सगळं, ब्रेड जाम सगळं घेतलेलं आहे.
राहणार म्हणून आम्ही चाललो 2 दिवसासाठी, 2.
उद्या संध्याकाळी परत येणार आहे, 2 दिवसासाठी नाही. तर मी तुम्हाला दाखवच, माझा ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला मी सर्व दाखवनच.
आणि
इकडे स्वरा आवरून रेडी थांबली आहे, गाडीची वाट बघतीये. आम्ही जाणार आहोत टेम्पोमध्ये, येईल एक 5 मिनिटात, रेडी आहे.
मम्मी कधी येणार? कधी येणार गाडी?
आणि आम्ही निम्म्या रस्त्यापर्यंत पोचलेलो आहोत. बघा किती छान वातावरण वगैरे आहे, मस्तपैकी मस्त वाटतं सगळ्यांसोबत फिरायला, मज्जा मजा आली पण टेम्पोमध्ये. आणि आम्हाला पोचायला खूप वेळ होईल, म्हणजे जवळपास रात्रीचे 1 वाजतील. आम्ही 4 वाजता निघालो होतो, तर तिथं पोचायला आम्हाला रात्रीच्या 1 वाजल्या. आणि हा आहे कात्रजचा जो बोगदा, तिथं पण थोडंसं मी शूट केलंय. खूप छान वाटतं आतमध्ये गेल्यावर. पोरं एवढी ओरडत होती. खूप लांबपर्यंत बोगदा आहे, संपता संपत नाहीये. आता जवळपास जवळ आलेला आहे, तुम्हाला मी दाखवते.
मुलं अगदी अशी बघत होते लाईट वगैरे. खूप छान वाटतंय आतमध्ये. एवढा मोठा डोंगरात कसा काढला असेल तो बोगदा, हे बघा. आणि आता तो फायनली संपत आलाय आणि संपला. एवढं मोठं डोंगर आहे बघा त्याच्यावरती. तिकडली साईड जाण्यासाठी आहे आणि इकडली साईड येण्यासाठी आहे. हे बघा, छान वाटतंय. तर फायनली आम्ही जागेवर पोचलेलो होतो. पण भयानक गर्दी म्हणजे सांगायचंच काम नाही. इतकी गर्दी की जवळपास 4-5-6 किलोमीटरच्या तर गाडीच्या लाईन होत्या. त्याच्यामुळं काय आम्हाला हलता झालं नाही. आम्ही गाडीच्या खाली उतरून पाय वगैरे मोकळे केले. तर 1 वाजली होती आम्हाला पोचायला तिथं. गर्दी बघा किती आहे. आणि पुढं निघून आलं तर इथं छान अशी बाळूमामाची मूर्ती आहे. बघा किती छान आहे. तुम्हाला सकाळ पण मी उजाडाचं दाखवेल, पण आता थोडंसं शूट केलं मी. तर इथं गाडी आम्ही पार्किंगला लावली आणि आंघोळ वगैरे केली. 2, 2:15 पर्यंत आम्ही निघालो. इकडे बघा कसे माणसं वगैरे झोपलेले आहेत. तर तिथं आंघोळीची वगैरे सोय पण होती. आंघोळ वगैरे केली आम्ही आणि पुढं मंदिरात जायला आम्ही निघालो. तर इथं दाजी जरा बाहेर गेले होते म्हणून आम्ही त्यांची वाट बघत थांबलो होतो. कारण माणसांची हुकामुक जर झाली तर माणसं सापडणं मुश्किलच आहे इथं. म्हणून आम्ही एका साईडला वाट बघत थांबलो होतो, फुलाच्या खाली असे फुल घेऊन. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आतमध्ये आलो. तुम्ही बघू शकताय बघा गर्दी किती आहे. एवढी गर्दी की सांगायचंच काम नाही. हे बघा, खूप जास्त गर्दी आहे. आणि इकडं आमचा ग्रुप सगळा थांबला होता. स्वरा आहे बघा, हाताला कुणाचं सोडलं नाही आम्ही मुलांच्या, कंटिन्यू हाताला धरूनच होतो. कारण पोरं इकडे इकडे गेली तर मग अवघड आहे. गर्दी बघा. तरी वरपर्यंत आतून दर्शन झालं नाही, बाहेरनं तिकडनं दर्शन घेतलं. मुखवटा वगैरे इथनंच बघितला, कारण 3-3 तास लाईनला थांबावं लागतं तेव्हा कुठं दर्शन होतं. आणि आता वाजले होते 3 जवळपास. मग आम्हाला 2 वाजेपर्यंत लाईन कंप्लीट झाली नसती आणि आम्हाला 5ची आरती मिळाली नसती. त्याच्यामुळं मग आम्ही बाहेरच वाट बघत थांबलो. बाहेरनं पण त्यांचा मुखवटा दिसत होता.
गर्दी बघा, एवढी गर्दी आहे आमुष्याच्या वारीला. आणि हा इथे एक जिना होता, त्या जिन्यावरनं उभा राहून तुम्ही दर्शन घेऊ शकता, कारण समोरनं चेहरा दिसायचा. आणि इथं बघा इथं ओव्या वगैरे चालू होत्या देवाच्या. आणि पाऊस बारीक येत होता, त्यामुळं जी मंडप जी आतली जागा आहे तेवढी जागा कोरडी होती, बाकी जागा सगळ्या ओल्या होत्या. आणि सगळ्या भंडाऱ्याने हा पाय वगैरे धुतले आमचे. तरी जवळपास आम्ही 2.5 तास तरी कंटिन्यू उभा होतो. आणि जे नवसाचे वगैरे आहेत, काय तोरण वगैरे ते बोलतात, ते तोरण तिथं बांधतात नारळाचं. आणि देवाचा कौल वगैरे लावायचा असेल तरी पण तो तिथं लावला जातो. हे बघा, इकडं आमची टीम सगळी थांबली. आमचे केस वगैरे असे ओले होते, कारण सुकलेले कोरडे नव्हते, कोरडे व्हायचं सगळे असे आणि बारीक पाऊस येत होता. पहाटेचे इथं 3, 3:15 झाले होते,
अंधार आहे अंधार.
त्याच्यामुळे अंधार होता जरा. बघा गर्दी किती आहे, अगदी एकामेकाच्या अंगावर पडत होते, पार चेंगरत होते.
तर नारळ वगैरे आम्ही फोडून घेतला. मशीनी होत्या मोठ्या मोठ्या नारळ फोडायच्या, तिथंच भेटायचं आणि तिथंच फोडला. तर पुढचा व्हिडिओ दाखवते.